एवढ्या मोठ्या माणसाच्या आजूबाजूला वावरणाऱ्या कार्यकर्त्यांना काय वाटत त्यावेळेच्या शिंदे साहेबांच्या मित्रांना काय वाटत शिंदे साहेबांच्या पत्नीला काय वाटतं वडिलांना काय वाटत भावाला काय वाटत काम करणाऱ्या सगळ्या मंडळीला जे त्यांच्याबरोबर सतत काम करत आहे गेली आणि वर्ष या सगळ्यांची आम्ही काही भेटी घ्यायला सुरुवात केल्या त्यामध्ये माझ्यावर अरुंधती होती राजेंद्र शंकर बने होते साली होते आणि असं करत करत अगदी आय एस ऑफिसर प्रधान सचिव महाराष्ट्र राज्य भूषण गगराणे पासून ते अगदी शेवटच्या टप्प्याला परमपूज्य बाबासाहेब पुरंदरांनी देखील शेतकरी बद्दल काय मत आहे अशा अनेक मधुमंगेश कर्दिकांना काय म्हणत होत या सगळ्यांचं आम्ही संकलन करून योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे पुस्तक शेवटी सात तारखेला येत आहे

पत्रकारांना जवळून जवळ तो मीडिया सगळ्या घ्यायचा पण शेवटी हा कार्यक्रम मध्ये आहे आणि संगीत अखिल भारतीय साहित्य अध्यक्ष आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे यांच्या जीवनावर आधारित योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे यांच्या आयुष्याचा सगळा जीवनक्रम अगदी जन्मापासून ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होईपर्यंत या पुस्तकामध्ये आम्ही कथेच्या रूपाने नाटकाच्या फॉर्ममध्ये मध्ये बांधायचा प्रयत्न केलेला आहे आणि हे पुस्तक ग्रंथालयाने प्रकाशित केलं असून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ या सात ऑगस्टला संध्याकाळी पाच वाजता ठाण्याच्या गडकरी रंगायतन येथे महाराष्ट्र राज्याचे नवोदित राज्यपाल यांच्या असते आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस अजित अजितदादाजी आणि अने अनेक मंत्रिमंडळाचे साहित्यातले अनेक दिग्गज लोक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे कशा प्रकारे मुळात एकूणच आपल्या ठाणेकरांना एकनाथ शिंदे माहीत आहेत एकूणच त्यांच्या आयुष्याचा सगळा प्रवास देखील माहीत आहे म्हणजे दोन हजार सालापर्यंतचे एकनाथ शिंदे आणि दोन हजार सालानंतरचे एकनाथ शिंदे अशी दोन रूप आपल्याला ह्या पुस्तकामध्ये नक्कीच बघायला मिळतील एक सर्वसामान्य बाळासाहेबांच्या विचाराने भारलेला एक सर्वसामान्य आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली तयार झालेला एक सर्वसामान्य मुलगा जो किसन नगरमध्ये जन्माला येतो मुळात त्या सगळ्याचा प्रवास या पुस्तकामध्ये बांधायचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि एकूणच त्यांनी आयुष्यात जे जे काही संघर्ष केलेले आहेत मग त्यांच्या शालेय जीवनामधले संघर्ष असतील नोकरीसाठी म्हणून केलेले संघर्ष असेल घरामधले पोट भरण्यासाठी म्हणून एक जबाबदार एक मोठा मुलगा म्हणून त्यांचे असणारे संघर्ष असतील आणि हे करत करत आदरणीय दिघे साहेबांकडे आकर्षित झालेलं व्यक्तिमत्व एक अतिशय महत्वाची गोष्ट मला तुम्हाला ते सांगावीशी वाटते की त्यांना कधीही राजकारणामध्ये इंटरेस्ट नव्हता म्हणजे ज्यावेळी आदरणीय साहेब गेल्यानंतर या ठाण्याची जबाबदारी कोणी घ्यावी हा प्रश्न ज्यावेळी आला त्यावेळी त्यांनी स्वतः असं वैयक्तिक माझ्याकडे कबूल केलेलं होतं कि मला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही मला दिघे साहेबांचं काम पूर्ण घेऊन जायचं आहे मला जिल्हाध्यक्षामध्ये इंटरेस्ट आहे असा हा एक व्यक्तिमत्व त्या पुस्तकामध्ये आम्ही आणायचा प्रयत्न केलाय मला असं वाटतं सगळेच जर टॉपिक मी जर इथे एक्सपोज करत जर बसलो तर माझ्या पुस्तकाच्या विक्रीवरती त्याचा परिणाम होऊ शकतो आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पुस्तक जावं नाही मुळात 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 तुम्ही जो मला प्रश्न विचारला की या या दिवशी तुम्हाला प्रकाशित करावं असं का वाटलं मुळात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होण्याआधीचा माझ्या पुस्तकाचा प्रवास आहे एकूण एक सर्वसामान्य शिवसैनिक ज्याला राजकीय कुठलाही वारसा नाही घरामध्ये कोणी आमदार नाही नगरसेवक नाही वडील सर्वसामान्य काम करणारा मुलगा पण सर्वसामान्य माणसांचे प्रश्न हाताळण्यासाठी म्हणून बाळासाहेबांनी जो नंतर निर्णय घेतला की समाजकारण करत असताना त्याला राजकारणाची जोर जर असेल तर समाजकारण करणं फार सोपं जाऊ शकतं या विचारधारेमधनं असणारे हे एकनाथ शिंदे आहेत आणि म्हणून ही योग्य वेळ आहे महाराष्ट्रातल्या आज प्रत्येकाला एकनाथ शिंदेच्या जवळ जावं असं वाटतं त्यांच्याशी बोलावं असं वाटतं त्याने आपल्याला स्पर्श करावा असा वाटतो त्याने आपल्या खांद्यावर हात ठेवावा असं वाटतं अशी अनेक महाराष्ट्रातील सर्वसामान्य मंडळी आहेत या सर्वसामान्य मंडळींना एकनाथ शिंदे माहीत नाही आहेत त्यांचा जीवन प्रवास माहीत नाही आहेत तो जीवन प्रवास या पुस्तकाच्या रूपाने का होईल आपण लोकांपर्यंत जाईल आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेब काय आहेत मुख्यमंत्री काय हे लक्षामध्ये येऊ शकेल नाही पुस्तकामध्ये कुठल्याही प्रकारचे बदल आपण केलेले नाहीत तसच पुस्तक ठेवलेलं आहे त्यामुळे कुठलेही बदल म्हणजे राजकारणातले नंतरचे संघर्ष त्यामध्ये कदाचित आलेले नसतील मुख्यमंत्र्यापर्यंतचा प्रवास त्यामध्ये आहे त्या मार्च दोन हजार तेवीस नंतरचे काही उल्लेख त्यात आलेले नाही दुसरं असं सुरुवातीला या कार्यक्रमासाठी पृथ्वीराज चव्हाणही येणार हो त्यांचं नाव आता काढलं नो कमेंट्स